नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला अळूच्या पानाची गाठीये दाखवित आहे. तर त्याचे साहित्य बघूया. इथे मी अळूचं एक पान घेतलेलं आहे. आता हे अळूचं पान मी मधोमध असं कापून घेणार आहे. आपण विळीवर कापू शकतो किंवा स्वतःच्या हातानेही कापू शकतो. तर मी असं विळीवर अळूचं पान कापून घेतलेलं आहे. आता आपण या पानाची गाठीये करून मी दाखवते. प्रथम हे पान असं हातावर घ्यायचं, नंतर व्यवस्थित पानाची अशी गुंडाळी करून घ्यायची. नंतर बरोबर असं पान तर्जनीवर ठेवून या पानाची अशी गुंडाळी अशी करून घ्यायची. हे बघा असं. आणि नंतर मग शेवटचं टोक असं ह्या होलातून असं काढायचं. अशा पद्धतीने अळूच्या पानाची गाठ आपण करून घ्यायची. अशाच पद्धतीने आपण आता इतरही पानाची अशी गाठीये करून घेणार आहोत. हे बघा असं. हे बघा अशा पद्धतीने आपण गाठीये करून घेतलेले आहेत. आता इतर पानांची आपण करून घेऊया. तर अशा पद्धतीने अळूच्या पानाची मी गाठीये करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. फोडणीसाठी मी पाव चमचा हिंग, पाव चमचा मोहरी घेतलेला आहे. 2 चमचे ओल्या नारळाचं खोबरं घेतलेलं आहे. 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट हवं असेल तितकं तुम्ही मिरच्या घ्यायच्या आहेत. पाव चमचा हळद पावडर घेतलेले आहे. 5-6 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 7-8 कोकम घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि फोडणीसाठी तेल. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती, ती गरम झालेली आहे. आता तेल मी फोडणीला घालत आहे. तेल गरम झालेलं आहे. मी 2 चमचेच तेल घातलेलं होतं. आता मी मोहरी घालत आहे, हिंग घालत आहे.
लसूण घालत आहे, मिरच्या घालत आहे. आता आपण मिरच्या असं छान तेलात भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या छान भाजल्या गेलेल्या आहेत. आता मी अळूच्या पानाची जे गाठीया केले होते ते घालत आहे. थोडं पाणी घालत आहे, अर्धा वाटी. कोकम घालत आहे, हळद पावडर घालत आहे. मिश्रण एकजीव करून घेत आहे. आणि ह्याच्यावर मी प्लेट ठेवत आहे. आता आपण 10 मिनिटानंतर बघू. तर 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण बघूया भाजी शिजली काय ती. भाजी अजून थोडी शिजायची आहे. मी थोडं अजून अर्धा वाटी पाणी घालत आहे आणि अर्धा चमचा मीठ घालत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिश्रण एकजीव करून घेऊया आपण आणि परत ह्याच्यावर प्लेट ठेवून 5 मिनिटं आपण थांबूया. आता 5 मिनिटानंतर बघू आपण. तर 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूया, भाजी छान शिजलेली आहे. आता आपण वरून ओल्या नारळाचं खोबरं घालूया आणि परतून घेऊया. आपलं अळूच्या गाठीया ही भाजी झालेली आहे. आता मी गॅस काढत आहे. तर मी अशा पद्धतीने अळूच्या गाठियाची भाजी केलेली आहे. कोकणामध्ये अशाच पद्धतीने अळूच्या गाठीची भाजी करतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.